ताई काय झालं? अं, तुम्ही ना काहून आणलं इथं मला बाहेर बोलासाठी? काय झालं?
काय झालं तुला माहीत नाही का हो? कायसाठी बोलवलं माहीत नाही का तुला? तू म्हणे ना त्या मैत्रिणीला फोन करतो म्हणे.
केला ना तिला फोन, आज जातो ना म्हणे ऑफिसमध्ये जातो म्हणे.
बाई फोन करणं बाई तिला डबल एक. हां फोन करणं. हां किती दिवसाची चकू राहील ते, आज जातो उद्या जातो उद्या जातो आज जातो. हां जाऊ नाही राहिली, काही विचारपूस करू नाही राहिली.
जाईन ना ते, जाईन ना, सुट्टीवर होती ना.
फोन कर बरं तिला एक. हां फोन कर.
ताई कामात असेल ना ते.
करणं बाई ना करणं फोन. हां एवढं नाही करू शकत का तू?
बरं बरं करतो फोन करतो.
माय बाई व या दोघी घराच्या बाहेर येऊन अंगणात ती काय गोष्टी करू राहिल्या? ऐकू दे बरं काय गोष्टी करतात तर. तुला काही चिंता नाही का रोहिणीची? हां काही चिंता नाही तुला? काही थोडीशी बी चिंता नाही आहे? माय माय ह्या खुसूर फुसूर काय करू राहिल्या हो? कोणाची चिंता नाही म्हणते? काय झालं बाप्पा घरी? कोणाच्या घरात बोलू राहिल्या दोघी? काय गोष्ट आहे? ऐकूच द्याच काय बोलू राहिले आता. ह्या कोपऱ्यानं घुसू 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 दोघी बोलत राहतात, काय बोलतात काय माहिती. विचारलं होतं मी ना सोनूला विचारलं होतं, सोनू म्हणे काही नाही म्हणे, असंच बोलू राहिलं म्हणे. हा ना काय बोलू राहिले ह्या काही समजून नाही राहिलं मला. आज या दोघीच्या गोष्टीच ऐकतो काय गोष्टी करतात तर. ह्या दोघी ननद भावजा मिळून कोणती खिचडी पकू राहिल्या काय माहीत. हे सोनूला काय एवढं बोलायचं आलं हिच्यासोबत, काय गोष्ट काय आहे?
ताई तुम्हाला काय वाटतं, तुम्हालाच काळजी आहे, मला काळजी नाही आहे, काहीच काळजी नाही आहे मला. अरे आत्या तुम्ही तिथं काय उभे आहे, या ना इकडे.
बाई या मोहिनीची नजर तर लय चालाक आहे माय, लय चालाक आहे. इले कशी काय दिसली काय माहीत नाही, तरी लपली होती बरं मी याच्या आडी दिसली साखरी इले मी. आई काय करू राहिली तू तिकडे? काय ऐकत होती? काय गोष्टी ऐकू राहिली ती? आता माय बाई तुमच्या दोघीच्या काय गोष्ट ऐकू मी, मला काय आलं एवढं ऐकायचं? मी ते येऊ राहिली होती तर काहीतरी मा पायाला लागलं तर पाहत होती काय लागलं म्हणून, तू उभी होती तिथं.
काय लागलं आत्या पायाला?
काही नाही हो, असंच लागलं होतं थोडंसं. आणि काय बोलू राहिलं होतं तुम्ही? बोला ना बोला. काही नाही आई, अशाच गोष्टी करू राहिलं होतं. हां तुला काय ऐका लागतं एवढं? जाईन तू अंदर. नाही बाई काय ऐका लागते म्हणजे माझ्यासमोर बोलू नाही शकत का तुम्ही? आता आईचं काय करू काही समजत नाही मला तर.
काही नाही आत्या, मी म्हणत होती ताईले, अं, मी ना म्हटलं की दिवाळीची साडी घ्यायची आहे तर कोणत्या कलरची घेता काय घेता असंच अं, विचारू राहिली होती, असंच बोलू राहिलं होतं. मी म्हटलं लवकर साडी घ्यायला चाललं जाऊ आपण, मग कसं ब्लाऊज ब्लाऊज शिवणं होऊन जाते ना मग साडीवरचं, असंच बोलू राहिलं होतं.
असं असतं हे गोष्ट का माझ्यासमोर नव्हते करू शकू राहिले तुम्ही? घरात नव्हत्या करू शकत? कोपऱ्यानं घुसू घुसू काय बोलू राहिले माहिती?
काही नाही आता बगीच्यात आली होती मी, झाडाला पाणी देत होती, तेवढ्यात ताई आल्या तर मग इथंच बोलत बसलो आम्ही.
खरं हेच गोष्ट आहे, एवढीच गोष्ट आहे.
हो ना आता एवढीच गोष्ट आहे, बाकी काय गोष्ट राहील.
हा पा तुमच्या दोघीचं काही असन, हां काही सिक्रेट असन तर आताच माझ्यासमोर सांगून द्या. हं? आणि नंतर मला माहीत झालं ना तर दोघीले, हां दोघीले पाहून घेईन मग मी. मापासून काही लपवत असाल तर आताच सांगून द्या. हं? सांगून द्या. तुम्ही ननद भावजा दोघी मिळून कोणती खिचडी पकवत असाल ना तेही मला सांगून द्या. नंतर मला माहीत पडलं तुम्ही मापासून काही लपू राहिल्या होत्या तर मग पा तुम्ही आहे आणि मी आहे. आई काय बोलू राहिली तू, फालतूच्या फालतू बोलत राहतं. हां काही काही गोष्ट नाही आहे, जाय बरं तू जाय. आणि जाय, आनंदीनं चहा मांडलेला आहे. हां सर्वजण चहा पिऊ राहिले, जाय तू बी पिऊन घे. हो चहा मांडलेला आहे, मला सलटाचं करू नका तुम्ही. हां जर काही तुमची गोष्ट असेल तर आताच सांगून द्या. मापासून काही लपू नका तुम्ही. हां काही नका लपू, काय लय बाई त्यापासून काही लपू. जाय बरं जाय बरं इथून जाय बरं. हं, आता सांगून देऊ राहिली. मग माणसानं सांगितलं नाही.
बापा ताई, आपल्याला वाटलं आपण बोलतो तर घरात नाही कोणाला माहीतच नाही. आता तर सर माहीत असते काय बोलू राहिलो काय नाही, काहीतरी बोलू राहिलो आपण.
काही नाही वा, ह्याच्या गोष्टीचे इकडे काही लक्ष नको देऊ तू. फक्त तू तू एक काम कर बाई, तेवढं काम कर. फोन लाव बरं त्या मैत्रिणीला, फोन लाव.
थांबा लावतो. हॅलो सिमरन. हां बोल मोहिनी बोल. सिमरन, तुला मी ना माय काम सांगितलं होतं, केलं का तुला माय काम? अरे हो मोहिनी, तुझ्याच कामानं चालली ना मी, तिकडेच चालली. चालली का तू ऑफिसमध्ये चालली का? बस तिकडेच चालली. बस थोड्या वेळात ऑफिसात पोचतोच मी, मग करतोच तुला फोन. लवकर कर भैया, लवकर विचारपूस कर, लय अर्जंट आहे बरं, लय अर्जंट आहे. अरे हो ना, किती वेळा सांगशील तू मला? हां मला माहीत आहे ना अर्जंट आहे म्हणून. आज मी मग ऑफिसमध्ये नाही घेतली, एक दिवसाची सुट्टी शिल्लक घेतली मी ना, आणि पहिले मग मैत्रिणीला भेटायला चालली. अन बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आणि जाय आणि मला फोन करून सांग बरं काय म्हणते ते काय नाही तर. आणि जाऊ देशील आता तू मला विचारू देशील मगच तुला सांगेन ना. हो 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 हो, जाय जाय जाय.
का रे बाप्पा आदित्य, हां आता झाली ना बाप्पा दिवाळी, आता तुळशीचे लग्न झाले की मग आता तुमच्याही लग्नाची तारीख काढतो म्हटलं. हं कधीची काढायची तर मग तारीख झाले ना बाप्पा, लय दिवस झाले आता साक्षगंध देऊन. एवढं कोणाचंच लग्न लांबवलं नाही म्हटलं, ना आता भावाचं ना आता बहिणीचं, कोणाचंच एवढं लग्न लांबवलं नाही. तुझे लग्न लयच लांबलं बा, हां लयच लांबलं गड्या. मी म्हटलं होतं साक्षगंध झाल्यावर एका महिन्यात लग्न काढू, पण कायचं तुला तर ते पुण्याला काम होतं. हां आला गेला की पुण्याले, आणा आला गेला की पुण्याले, हां तू आता कामच राहिलं होतं पुण्याचं, तर त्याच्या चक्करमध्ये राहून गेलं बाप्पा लग्न. आता बी तू पुण्याचं काम पुरं झालं का नाही झालं का अजून बाकीच आहे?
काय घाई आई, अजून टाईम आहे ना, टाईम आहे लय. मार्च एप्रिल महिन्यापर्यंत लग्न राहतात आता. आता तर चालू होतील लग्न. आपल्याला का पोरगी पाहायची आहे का साक्षगंध करायचा आहे? पोरगी पाहिलेली आहे, साक्षगंध झालेला आहे, लग्न कधी काढू शकतो आपण, काय त्याच्यात नाही.
म्हणजे अजून तुझं पुण्याचं काम झालंच नाही का? हां अजून जाशील का तू पुण्याला? बाप्पा माहीत आहे पोरगी पाहिलेली आहे, साक्षगंध झालेला आहे, सर झालेला आहे, पण आता लोक बी नाव ठेवू राहिले ना बा. हां लोकही नाव ठेवू राहिले ना, लोक मला विचारतात ना, नातेवाईक फोन करू करू विचारतात, कधी काढतात तुमच्या पोराचं लग्न, कधी काढता तुम्ही, कधी काढता आदित्यचं लग्न, बार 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 विचारू राहिले ना बा, शेजारी पाजारी विचारू राहिले. गावात मी कोणी भेटला तर हां कधी नाही मग पोराचं लग्न, कधी काढलं मग पोराचं लग्न? निराश तू याहून जास्त मायाहून जास्त काही जी लोकायले झालेली आहे बा लग्नाची. काय सांगू लोकायले? हां मा पोरगा म्हणते लय आता मार्च एप्रिलपर्यंत लग्न आहेत असं सांगतो लोकायले. आणि काय आहे रे तुया, उठलं सुटलं की पुण्याला पायाला, उठलं सुटलं की पुण्याला पायाला, काय आहे पुण्याला? आणि काय त्या पुण्याला जावं लागते आणि काय पुण्याला जॉब करायला लागते? तुला तो जॉब सोडायला लावला मी ना, तुझ्या लग्नही पक्क करून दिलं, आता काय राहिलं बाप्पा? काय आहे तुझ्या त्या पुण्याला? तुझ्या जॉब नाही आहे तिथं, काही नाही आहे, काही नाही आहे, आणि काय जातं बार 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 बार? काही गरज नाही आता तिथं पुण्या बिण्याला जायची. हां इथंच राह. आपल्याच इकडे किती चांगले चांगले जॉब आहे रे बाप्पा, आता तिकडे काय जातं? आणि जॉब नसेल भेटत तर शेतीबाडी आहे ना बाप्पा, आपल्या इथं लागेल तेवढी शेती आहे. काय तुला जॉब आणि गिफ्ट करायला लागते? तेच करणं बाप्पा चांगलं ना जे आहे ते.
काही नाही, ते कागदपत्रासाठी जात असतो, ते एक्सपिरियन्स लेटर पाहिजे ना मला कंपनीतून, म्हणून जातो.
काय एक्सपिरियन्स लेटर आहे बाप्पा?
काही नाही, ते असते, ते आणलं ना तर आपल्याला चांगला जॉब लागते मग दुसऱ्या जागी.
काही गरज नाही आता जॉब करायची, शेतीबाडी सांभाळ आपली. बायको येईन हां तरी बी का पुण्यालाच पाहिजे जाशील का? काय म्हणून ती बायको काय म्हणेन बाप्पा मग नवऱ्याचं बार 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 पुण्याला जाते, जॉब नाही काही नाही तरी बी.
आई आता मला डोकं नको उठू, तू डोकं नको उठू बरं.
हा बा असं बोललं ना पोरगा म्हणते टोकू नको उठू म्हणते माया. हां असाच आहे असाच आहे.
काय म्हणू मग आई मी तुला काय म्हणू? मी ऑलरेडी टेन्शनमध्ये आहोत, तुम्हाला अजून टेन्शन देऊ राहिली.
काय तो टेन्शन आहे बापा तुला? खाले आहे, प्याले आहे, सर आहे, पैसा आहे, अदला आहे, हां काय तो टेन्शन आहे तुला?
कोणी तुला म्हणत नाही, कोणी तुला बोलत नाही, काही नाही, तरी टेन्शन कायचं आहे तुला? कायचं टेन्शन आहे? आणि तू मापासून ते एक लाख रुपये घेतले होते, त्याचं काय केलं तू ना? हां, काही हिशोब नाही दिला, काही नाही दिला, कासाठी घेतले होते, काय केलं तू ना, काहीच नाही सांगितलं तू मला. काही सांगितलं गिंगितलं काही नाही तुम्ही त्या पैशाच्या बाऱ्यात काय केलं काय नाही, कासाठी पाहिजे होते. फक्त घाईमध्ये आला, दे आई दे आईला अर्जंट आहे अर्जंट आहे. हां, मोठा दादा विचारत होता ना मला पैशाच्या बाऱ्यात. काय सांगू त्याला आता मी? किती खोटी बोलू त्या बाऱ्यात? हां, किती खोटी बोलते सोबत? काही असन तर सांगून दे पहिलेच मला. हां, पहिलेच सांगून दे. किती मोठी गोष्ट असन तरी सांगून दे. कसं कोणाला सांगितलं ना काही ना काही तोड निघत असते. म्हटलं काही आहे का? हं? काही झालं का? हां, पैशाची काऊन गरज पडते तुला बार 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 एवढी? काय झालं काय नाही सांगून दे मला. मला सांगशील बी का असंच पाहत राहशील? काय आहे काय नाही सांगतं का? हं? सांगशील मला? हो बापा, ता सांगू राहिली मी, तासोबत बोलू राहिली. काय पाहू राहिला असा?
आता काय सांगू आईले मी, काय सांगू? मला टेन्शन आलं, मी बी तर टेन्शनमध्ये यावं. आता आईला काय सांगू, काय करू काय नाही, काय समजून नाही राहिलं मला. कुठून फसलो मी या पचंगड्यात काय माहीत.
टरलक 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 टरलक. हो बापा, फोन आला तुया. आवाज नाही लागत तुला तुझ्या फोनचा.
हां, काय म्हटलं काय म्हटलं?
घ्या रे बापा, हा कोणत्या दुनियात आहे काय माहित. राहते आमच्यासोबत पण असं वाटत नाही आमच्यासोबत राहते म्हणून. आपल्याच धूनमध्ये राहते, आपल्याच दुनियात राहते. ओ बापा, फोन वाजू राहिला ना तुया, फोन वाजू राहिला ना.
अरे हां, फोन वाजू राहिला माया.
काय कोणाचा आहे तर?
हो हो हो.
टरलक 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 टरलक. उचलणार रे बापा फोन, फोन उचल ना, बोल ना. पाय ना कोण आहे एवढ्या वेळचा फोन करायला. हां, काही अर्जंट काम असेल उचल ना.
हां, काय म्हटलं?
अरे बापा, फोन उचल म्हटलं, फोन.
हो हो हो.
आता नाही बाई, याला इथं फोन उचलायला काय झालं होतं? बाहेर गेला फोन घेऊन. भाऊजी, ओ भाऊजी, हे कुठे चालले गेले भाऊजी? जाऊ दे जाऊ दे, त्याला फोन आला तो फोनवर बोलायला गेला बाहेर. आता माय बाई, इथं बोलायला काय झालं फोनवर? मला म्हणत होते वहिनी चहा पाहिजे चहा पाहिजे, मी आता चहा बनवून आणला तर ते चालले गेले. चहा पेता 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 बोलू शकले असते ना. काही नाही, चालला गेला तो. असेल त्याच्या बायको गिकोचा फोन म्हणून गेला असेल बाहेर बोलायला. लाज वाटायची आपल्यासमोर बोलायची तर. काय माहीत बाप्पा एवढं काय बोलायला लागते तर. हां, घंटे घंटे बोलत राहतात बाप्पा फोनवर तर. बायको संगत बोलत असं अजून कोणासोबत माहीत नाही बाप्पा काय आहे आणि काय नाही त्याचं बी. एवढं काय बोलायला लागते बाप्पा? आम्ही नाही बोललो बाप्पा कधी फोनवर एवढं. हां, आमचंही साक्षगंध झालं होतं पण आम्ही नाही बोललो बाप्पा कधी एवढं. तुमचे लग्न बी तर लवकर लवकर काढले ना माय, एक एक महिन्यात लग्न काढलं. हां, याच्या लग्नाला जोडून किती दिवस झाले. हां, अजून लग्न नाही झालं. आता त्याचं लग्न काढायचं आणि दिवाळीनंतर तो म्हणते उशिरानं काढू, पण मी आता लवकरच काढतो त्याचं लग्न. हो माय बाई, आता लवकर काढा, यायची काही चाल चालून बरोबर नाही दिसत मला भाऊजीचे. गरम आहे का मग चहा? मग नाही तर काय, आता आताच तर बनवला, गरमच आहे. दे मग मला, तो येईपर्यंत थंड होऊन जाईल. कधी येते आणि कधी नाही. फोनवर किती वेळ लोक बोलते आणि किती वेळ लोक नाही. दे माझं, मीच पिऊन घेतो. हो घ्या आता, पिऊन घ्या. आत्या तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी? बोल ना, बोल बोल. हा बा, तुम्हाला काही खराब वाटून नका घेऊ तुम्ही. मी काही भाऊजीला काही मनाचं नाही आहे मला. काय मनाचं आहे शिदी बोल. हे भाऊजीचे आहे ना चाल चालन काही मला बरोबर नाही दिसत म्हटलं. हां, बरोबर नाही वाटत मला. असं वाटते की यायचं आहे ना बाहेर काहीतरी आहे, काही ना काही मॅटर आहे यायचंवालं. मनाचं काय आहे हो तुले? नाही पण मला काही बरोबर वाटत नाही. पुण्याला काय आहे भाऊजीचं? उठले सुटले की पुण्याला, उठले सुटले की पुण्याला, जॉब सोडला, सरं सोडलं, काय बार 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 जायला लागते. लग्नही काढायचं म्हटलं तर म्हणते की आताशी नका काढू मग काढा, आताशी नका काढू मग काढा. काय गोष्ट काय आहे? काय जुनं बाई, मला काही समजत नाही. मी ना तर विचारलं त्याला, काही असं तर सांगून दे म्हटलं बापा पहिलेच. काही तो सांगतही नाही ना काही नाही.
आता पोरगा हातातून निघून चालला पहा तुम्ही. काही बोलतं का हो? हां काही बोलतं का? हा बाबा बाप्पा मी बोलतो तोंडावर, पण मला येतं खरं बोलणं. मनाचं काय तुले? माय म्हणणं आहे लवकरात लवकर लग्नाची तारीख काढा, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर माझी देराणी घेऊन या म्हटलं. तू तर काहीच करू राहील त्याच्या लग्नाची. हां तुले बी कामं करायला हलकं होऊन जाते ना, तुले कामं करायला लागते ना पुरा घरातले, तर तुला येते सोबती नाही? नाही ते तर आहेच म्हणा, पण भाऊजीचे बी काही चालचालन बरोबर नाही वाटत मला. काय बोलू राहिली हो तू? काही बोलतं का? पा बाई तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका, नाही ऐकायचं असेल तर नको ऐकू. माय काम आहे बापा तुम्हाला सांगणं, बाकी तुमचा पोरगा आहे तुम्ही पाहत बसा बापा. तरी माय काम आहे तुम्हाला सांगणं म्हणून सांगू राहिली, नाही तर मला काय करावं लागते बापा. स्वयंपाक झाला का? नाही झाला नाही. मग लागणं स्वयंपाकाले मग उशीर होऊन जाते ना जेवणा खाऊन आले, मग म्हणतं की मी एकटेच आहोत, मी एवढं करू का मी तेवढं करू का, मग ते बोलणं चालू होऊन जातात. आता आताच बनवायला लागली जर स्वयंपाक तर लवकर स्वयंपाक बनते, लवकर जेवायला देशील. हां लागणं स्वयंपाकाला आतापासूनच. हो हो करतो मी स्वयंपाक, माझ्या काम आहे, मला सांगायची गरज नाही आहे कसं करावं लागतं कसं नाही, बरोबर करतो मी. चालली मी चालली, पा बापा तुम्ही तुमचं. हे बोलू तर बरोबर राहिली म्हणा, हं? काही गलत नाही बोलू राहिली आहे. मला मा पोराचं वागणूक काही बरोबर वाटू नाही राहिली. हां बोलू तर बरोबरच राहिली आहे. याचं लवकरात लवकर लग्न काढा लागेल आता मला. हां वच्छला बाईला फोन लावा लागेल आणि तिला सांगा लागेल की आता लवकरात लवकर लग्नाची तारीख काढा बापा. हा किती नाही म्हणू याचं नाही ऐकत मी आता, नाही ऐकत याचं, लवकरात लवकर लग्नाची तारीख काढतो. याला किती दिवसाची म्हणून राहिली मी, पहिले बी असाच ता टालत आला. हां आता नाही मग, आता नाही मग, मग लग्नाचे दिवस निघून गेले. हां लग्नाची तारीख नाही निघाली, तारखा निघून गेल्या होत्या लग्नाच्या, तर मग आता लग्न एवढं लांबलं आणि आता बी तेच म्हणते तो, तेच नाटक म्हणते. नाही नाही याचं नाही ऐकायला पुरत बापा, या पोराचं नाही ऐकायला पुरत, लवकरात लवकर लग्नाची तारीख काढायला पुरते. अरे सिमरन, what a surprise, तू कशी काय आली? डबल ऑफिस जॉईन करायचं आहे का काय?
नाही नाही हो, ऑफिस जॉईन नाही करायचं. अं, काम होतं तुझ्यासोबत थोडं मला.
काय काम होतं तर सांग ना. तसं बी तुला काही काम असलं ना तेव्हाच येतो तू. हां तशी तर तुला आठवण येत नाही ना माई? हां तशी आठवण नाही तुला.
नाही गं, तसं काही नाही आहे. टाईमच कुठं असते आपल्याकडे? हां, टाईम असते का?
टाईम काढणारे कसं पण टाईम काढतात माहीत आहे.
अगं आता काय सांगू तुला, हां एक तर ओव्हर टाईम पण असते, वरतून मग सुट्टीच्या दिवशी ऑफ असते तर कधी कधी ऑफ बी नसते, तेव्हा पण अं, जावं लागते ऑफिसला. हां तर म्हणून टाईमच नाही भेटत.
कशी झाली मग दिवाळी?
हं, छान झाली. तुझी कशी झाली?
माझी पण छान झाली. गेली होती का मग गावाला?
अगं गेली होती, कालच आली गावावरून.
असं असं काका काकू वगैरे सर्व ठीक?
बस मजेत आहे.
तू मला कॉल केला ना मी येणार आहे तुला भेटायला, तर मी खुश होऊन गेली होती. म्हटलं चला आज खूप दिवसानं भेट होणार, पण आता माहीत पडलं तुला माझ्यासोबत काही काम आहे म्हणून तू भेटायला आली.
अगं नाही गं पूजा, तसं काही नाही आहे, काही नाही आहे तसं. तसं पण लय दिवसाचं माझ्या दिमागात होतं तुला भेटायला यायचं. हां यायचंच होतं तुला भेटायला मला, म्हणून आली ना मी, आली टायमातून टाईम काढून आली.
सिमरन बोलू नको, तू तुझ्या कामानं आली.
बघ अशीच बोलत राहशील का माझ्यासोबत?
नाही नाही सांग ना, सांग काय काम आहे?
अगं मी काय म्हणत होती, मला थोडंसं पर्सनल काम आहे तुझ्यासोबत. अं, मी तुला जे विचारणार ना ते कोणाला कानोकान खबर नको लागू देऊ, कोणाला सांगू वगैरे नको. अं, मला आहे ना कोणाच्या तरीबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन पाहिजे तुझ्याकडून.
कोणाबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे?
Hi guys.
हे आली प्रिया. ये ना प्रिया, ये.
अरे सिमरन, एवढ्या दिवसांनी ऑफिसमध्ये? ऑफिस पुन्हा जॉईन केलं का काय? अगं नाही गं, ऑफिस वगैरे काही जॉईन नाही केलं मी. पूजाला भेटायला आली मी. हां, पूजाला भेटायला आली का? हं, बरं बरं. कशी आहेस तू? तू तर फालतू जॉब सोडला गं. हां, एवढा चांगला जॉब सोडून दिला तू. नाही, इथे माझं मन नव्हतं लागत म्हणून मी जॉब सोडला. पण तुझं प्रमोशन होणार होतं तरी पण तू जॉब सोडला. तुझ्यासारखी तर हं, काय करू शकतो. प्रमोशनचं काय करतं, माझं मन नव्हतं लागत इथं तर मग काय करणार. एनिवेज, बोला तुम्ही दोघी, येते मी. हां, हो हो, ये ये. बाय the way पूजा, तुला जे प्रोजेक्ट दिलेला आहे त्या प्रोजेक्टवरती तू काम करत आहे ना, तर त्याची फाईल सरांनी मागवली होती, माझ्याकडे देऊन देशील का? सरांनी मागवली होती, मी सरांना देऊन देते.
हो हो आहे ना, माझ्याकडे आहे प्रोजेक्टची फाईल, पण थोड्या वेळाने दिली तर चालेल का? ही आली ना, हिच्याशी थोडीशी बोलते, मग नंतर देते.
Okay okay, carry on carry on. तुम्ही बोला, हं, मला थोडंसं काम आहे, मी येते. पूजा, थोडंसं लवकर हां.
हो हो हो.
का गं, ही बदललीच नाही का?
कायची बदलली? प्रमोशनसाठी सरांच्या मागं पुढं मागं पुढं करत राहते. तिला वाटते की चमचागिरी करीन, तिला प्रमोशन भेटून जाईन.
अशीच आहे, लालचीच आहे.
हो जाऊ दे. मी काय म्हणत होती, चल ना आपण कॅन्टीनमध्ये जाऊ, तिथं जाऊन बोलू.
चल चल, कॅन्टीनलाच जाऊन बोलू.
पण थोडं लवकर हां, तू तुला जे बी विचारायचं आहे लवकर विचारशील. बघ, ती फाईलसाठी आलीच होती. हां, मा माझ्याकडे मग टाईम नाही आहे.
बस बस, थोडंसं कसं काम आहे मला, पण खूप अर्जंट काम आहे, खूपच अर्जंट काम आहे.
का गं, असं कोणतं अर्जंट काम आहे आणि तुला कोणाच्याबद्दल विचारायचं आहे?
सर्व इथेच बोलते का? चल कॅन्टीनला जाऊन बोलू, इथं कोणी ऐकून घेईन.
चल चल चल.